पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी स्पष्ट संदेश दिलाय. समतेच्या मार्गाने सर्वांच्या समस्या सोडवणे हीच खरी लोकसेवा आहे. जव्हारमध्ये आयोजित जनता दरबारात पावसाची पर्वा न करता नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहावयास मिळाला. या दरबारात तब्बल 150पेक्षा जास्त निवेदनं नागरिकांनी सादर केली. रस्ते, वीज पुरवठा, पाणी, शिक्षण व्यवस्था, आरोग्य सेवा आणि जमीन मोबदला या प्रश्नांवर नागरिकांनी आपली मते मांडली. पालकमंत्री गणेश नाईक यांनी विकास कामातील अनियमिततेवर चौकशी करून दोषींवर कठोर कारवाईचा इशारा दिला. तर शेतकऱ्यांच्या वनहक्क जमीन मोबदला आणि गॅस पाईपलाईनसारख्या प्रकरणात न्याय मिळवून देण्याचं आश्वासन दिलंय. तसेच पर्यावरण संरक्षणासाठी ठोस उपाययोजना आणि नियमभंग करणाऱ्या कारखानदारांवर, कारखान्यांवर कारवाई करण्याचा इशाराही पालकमंत्र्यांनी दिलाय. आरोग्य केंद्रात औषध साठा उपलब्ध ठेवावा, शाळांमध्ये सुरक्षेची काळजी घ्यावी आणि नादुरुस्त रस्त्यांची कामं तातडीने पूर्ण करावीत, असे स्पष्ट निर्देशही त्यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत.